नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या प्रक्रियेसंदर्भातच आपल्या बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेले होते की ई पीक पाहणीची अट त्यामध्ये होती, त्यानंतर ती रद्द झाली, त्यानंतर काही वेगवेगळी कागदपत्र आपल्याला भरून द्यावी लागली आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटायला लागलेलं होतं की आता ही जी काही वितरण आहे तर ते होणार की नाही. तर त्या संदर्भातच राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अनुदानाची वितरणाची प्रक्रिया या ठिकाणी पार पाडण्यात येणार आहे आणि जी काही प्रक वितरणाची प्रक्रिया आहे तर ती सध्या सुरू करण्यात आलेली आहे. आणि जे काही परळीमध्ये, बीडमध्ये जे काही सुरू असलेल्या कृषी महोत्सवाच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरणाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी एक पोर्टल लॉन्च त्या ठिकाणी करण्यात सुद्धा आलेलं आहे आणि याच पोर्टलच्या माध्यमातून आता कृषी विभागाला शेतकरी बांधवांबद्दलची जी काही माहिती असेल ती अपडेट करणं असेल, नवीन भरणं असेल, याचबरोबर शेतकऱ्याला आपल्या अनुदानाची स्थिती पाहणं असेल, म्हणजे शेतकरी आणि अधिकारी यांच्यामधला समन्वय साधणारं एक पोर्टल मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेले आहे. हे दोन्ही कामं आता सहज या ठिकाणी शक्य होणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी S A agri dot D B T dot Maha I T dot O R G नावाचं एक संकेतस्थळ विकसित करण्यात आलेलं आहे, लॉन्च करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक आपल्याला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाईल. मित्रांनो, या संकेतस्थळावरती आल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दाखवले जातात. एक म्हणजे लॉग इन, जे की कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना त्याच्यामध्ये log in user I D password त्या ठिकाणी टाकून जे की त्यांना ऑलरेडी दिलेले राहतील ते युजर I D password टाकून शेतकऱ्यांची माहिती अपडेट करता येणार आहे, भरता येणार आहे. याचबरोबर या ठिकाणी दुसरं एक ऑप्शन आपल्याला दिसतं आहे ते म्हणजे डिस्बर्समेंट स्टेटस, अर्थात जे काही सध्याची स्थिती असेल, जे काही शेतकरी बांधवांना अनुदान मिळालेलं आहे का नाही किंवा अजून त्यामध्ये काय काय आपल्याला दिसतं ते आपण याच्यामध्ये बघू शकता की ज्यामध्ये शेतकऱ्यांना स्वतःचा आधार नंबर टाकून आपल्या अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया किंवा स्थिती या ठिकाणी पाहता येणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी सुरुवातीला तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकावा लागणार आहे. डिस्बर्समेंट स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपण बघू शकता थोडासा वेळ या वेबसाईटला लागेल. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर दिलेला आहे तर त्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. जो काही कॅप्चा कोड या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे तर तो कॅप्चा कोड या बॉक्समध्ये आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे आणि गेट आधार ओ टी पी वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आप-, आपण तो डाटा एकदा टाकून घेऊयात. गेट ओ टी पी वरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा मेसेज आपल्या समोर येईल आणि आपल्याला त्याला ओके या ठिकाणी केलेलं, अ, करावं लागणार आहे की ज्याच्यावरती ओ टी पी पाठवलं जाईल. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, गेट ओ टी पीवरती क्लिक करायच्या अगोदर हे एक लक्षात ठेवा की आपला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो आपल्या आधार नंबरला, आधार क्रमांकाला या ठिकाणी लिंक असायला हवा, तरच तुम्हाला त्या ठिकाणी ओ टी पी येणार आहे, अन्यथा तुम्हाला तो ओ टी पी येणार नाहीये. लवकरात लवकर आपल्याला आपल्या आधारला मोबाईल नंबर या ठिकाणी लिंक करायचा आहे. आलेला ओ टी पी या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचा आहे. बॉक्समध्ये ओ टी पी आपण एकदा टाकून घेऊयात. ओ टी पी टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्याच्या नंतर आता सध्या तरी याच्यामध्ये जे काही, अ, डाटा आहे तर तो डाटा यामध्ये अपडेट करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे आपण ज्यावेळेस गेट डाटावरती या ठिकाणी क्लिक करतो तर हा या पद्धतीचा एरर म्हणजे कुठल्याही पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जात नाहीये. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस याच्यावरती आपल्या डिस्बर्समेंटची माहिती, अ, डिस्बर्समेंट, अ, सुरू होईल, वितरण सुरू होईल निधीचं, त्यावेळेस याच्यावरती माहिती येणार आहे किंवा वितरणाला काही शेतकऱ्यांच्या खात्यात जरी, अ, अनुदान आलं असेल तरी सुद्धा आपण या ठिकाणी माहिती बघू शकता की कशा पद्धतीनं डिस्बर्समेंट झालेलं आहे, किती भेटलेलं आहे आणि कशा पद्धतीचं माहिती या ठिकाणी आपल्याला सगळे माहिती या ठिकाणी दिसणार आहे. तर अशा पद्धतीचं माहिती होती जी की आपणास उपयोगी पडेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.